दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. विधानसभा निवडणुकीचे वारे आता सर्वत्र वाहू लागलेत. लोकसभा निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते, परंतु उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अनेकांची मने दुखावली होती. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू आहे. दरम्यान माजी सभागृह नेते दिनकर पाटील हे देखील लोकसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते, परंतु Nashik ची जागा शिंदे गटाला गेल्यानंतर आता दिनकर पाटील विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी करीत आहेत. याच पार्श्वभूमीवर आता दिनकर पाटील यांनी आगामी विधानसभा निवडणूक लढवावी असे आवाहन शिवाजीनगर व्यापारी संघटनेने केले आहे. शिवाजीनगर येथील व्यापारी संघटनेच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉलमध्ये जनसंवाद सभेचे आयोजन देखील करण्यात आले होते. या जनसंवाद सभेचे प्रास्ताविक Nashik भाजपा युवा मोर्चा शहर सरचिटणीस अमोल पाटील यांनी केले.
शहरामध्ये, कारण की भारत हा देश अति अनेक जाती धर्माने नटलेला देश आहे. अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आपल्या भारत देशामध्ये होत असतात आणि त्यामध्ये अनेक मित्रमंडळ स्थापन झालेले आहे. आपण अण्णांनी कायम आपल्याला माहीत आहे की आपल्या प्रभागामध्ये या परिसरामध्ये शांतता राहावी म्हणून अनेक धार्मिक स्थळे, 125हून अधिक धार्मिक स्थळे आपल्या प्रभागामध्ये स्थापित झालेले आहेत. गेल्या 30 वर्षामध्ये रामायण कथा होत असतात, भागवत कथा होत असतात, अनेक हरिनाम सप्ते होत असतात. याचं कारण असं आहे की प्रत्येक नवीन जनरेशन, नवीन पिढीला एक आध्यात्मिकची जोड निर्माण झाली पाहिजे म्हणून त्या ठिकाणी आपण मंदिर बनवत असतो. अनेक जाती धर्मांचे मंदिर आपल्या परिसरात भागामध्ये झालेले आहे. विकास कामांच्या बाबतीत तुम्ही बघितलं असेल, अनेक उद्यान असतील, जलकुंभ असतील, त्यासाठी सुद्धा अण्णांनी सर्व महापुरुषांनी ज्यांनी आपल्या देशासाठी, आपल्या समाजासाठी बलिदान दिलेलं आहे.
तसेच यावेळी माजी नगरसेवक रवींद्र धिवरे व उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
अण्णा फक्त बोलतात, अण्णा खूप प्रेमळ आहे. अरे माझ्यासारख्या माणसाला त्यांनी उमेदवारी देऊन नगरसेवक केलं, सभापती केलं आणि आज तुमच्या समोर भाषण करतोय. त्यांच्या स्वभावामध्ये छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचे विचार भरलेले, नसा नसा छत्रपती आहेत आणि त्या छत्रपतीच्या मावळ्याला आपल्याला विधानसभेत पाठवायचं आहे. मी विकासाबद्दल बोलणार नाही, अमोलदादांनी सांगितलं आणि नेहमीच आम्ही सांगत राहतो, पाणी, लाईट, ड्रेस हे ते होत राहता. 125 मंदिरं बांधले, का बांधले? शांतता प्रभागामध्ये शांतता नांदावी, सर्वजण हिताय, सर्वजण सुखाय, आया बहिणीची इज्जत राखली पाहिजे.
आया बहिणीचा सन्मान झाला पाहिजे. जसं सुभेदाराच्या सुनेला छत्रपतींनी साडी चोळी नेऊन नेसून आपली बहीण म्हणून परत केली, तो छत्रपतीचा मावळा दिनकर अण्णा पाटील आहे. खरा मर्द मराठा आहे. गुंडांच्या मागे फिरायची काय गरज आहे? आम्ही नेहमी पत्र व्यवहार करतो. आता हे पत्र पाठवलं घराघरात, हे पत्र काही 2-3 हजार रुपयाचं नाहीये, 2 लाख पत्र घेते. त्याला माणसं वाटायला लागतं का? तुमच्यासाठी 2-2 police चौक्या दिल्या, कोणासाठी? हे तुमच्यासाठी. म्हणून तुम्हाला विनंती करणार आहे.
आपण सर्वे शिवाजीनगरवासी, आपलं प्रभाग, आपण एक कुटुंब. कुटुंब तयार करताना आपण आत्ता म्हणतो आपलं कुटुंब, कुटुंब तयार करताना आहे ना, याला बरोबर घ्यावं लागतं. हा माझा भाऊ, हा माझा भाचा, हा माझा काका, हे अण्णांनी केलंय, हे कुटुंब तयार केलंय. मग आपण आज पण म्हणतोय की आपलं एक कुटुंब आहे आणि अण्णाच आपल्याला म्हणतात की हे आपलं कुटुंब आहे. तर हे आपण समजायला पाहिजे की हे कुटुंब त्यांनी तयार केलंय, जवळ केलंय सगळ्यांना, आणि जवळ करण्यासाठी त्यांनी किती मोठी ताकद वापरली आहे याचा तुम्हाला सांगण्याची काही गरज नाही.
प्रत्येक व्यावसायिकाच्या दुकानात व्यापारी संघटनेचे स्टिकर चिटकवले असून कोणीही वर्गणी मागण्याचे धाडस करत नसल्याचे यावेळी दिनकर पाटील यांनी सांगितले आहे.
Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघाची निवडणूक मी लढवावी यासाठी आज व्यापारी संघटनेने सगळ्यांनी मिटिंग घेऊन या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. Nashik च्या पश्चिम विधानसभा मतदारसंघाची निवडणूक मी इच्छुक आहे आणि त्यांचा सगळ्यांचा पाठिंबा पण आहे. ही संघटना एकमेव अशी आहे की अशी संघटना कुठेही नाही, तर त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांनी आज या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे.
कशा पद्धतीने करताय आपण तयारी?
नाही, Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघात ज्या पद्धतीने Nashik लोकसभेची तयारी केली त्याच पद्धतीने आज मी Nashik लोकसभेची केली, तशीच Nashik पश्चिम विधानसभेची तयारी करतो.
आपण भाजपकडून तिकीट मागणार?
मी भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीकडूनच उमेदवारी मागणार.
या ठिकाणी मला आभाराची जबाबदारी दिलेली आहे.
स्टँडिंग आमदार असताना बाबा मग तिकडेच कसं असणार?
खरं तर आभार आपल्या माणसांचे कधी.
पक्ष ठरविला आता ते. मी इच्छुक आहे, मी काम सुरू केलं आहे.
वरिष्ठांची काही चर्चा?
नाही, इच्छुक म्हणून काम करण्याला कोणालाच अडचण नसते. मी इच्छुक आहे, मी काम सुरू केलेलं आहे.
जर उमेदवारी नाही मिळाली तर आपला काय निर्णय असेल?
तो निर्णय पुढे घेऊ.
दरम्यान आगामी विधानसभा निवडणूक दिनकर पाटील यांनी लढवावी असे आवाहन शिवाजीनगर व्यापारी संघटनेने केले असून त्यांनी दिनकर पाटील यांना साकडे घातले आहे. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेवक रवींद्र धिवरे, युवा मोर्चा शहर सरचिटणीस अमोल पाटील, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सदानंद नाईकवाडे, उपाध्यक्ष नाना निकम, सरचिटणीस निलेश सोनवणे, सदस्य आनंदराव खरोटे, रुपेश पाटील, लियाकत शेख आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.